अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है, power of Indian constitution. Ansar Shaikh, पोराचा बाप ऑटो चालवणारा, पोराला पुण्यामध्ये धर्म बदलून राहावं लागतं, तेच पोरगं महाराष्ट्रातल्या भारतातल्या सर्वात अवघड परीक्षेला गवसणी घालतं, त्या परीक्षेचं नाव UPSC. आणि काल आदिबा नावाची पोरगी 142व्या रँकवर ती UPSC नावाच्या परीक्षेला गवसणी घालते आणि महाराष्ट्रातली पहिली IAS मुस्लिम मुलगी म्हणून नावारूपाला येते. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण उर्दू मीडियमला शिकायला, पुढं मराठी कशी समजून घेतली, इंग्रजी कशी तिला समजली, तिचं तिला माहीत, तिच्या कष्टाला आणि तिचा जो बाप प्रेरणादायी आहे त्या बापाला सलाम. लेकरं घडतात, लेकरं मोठी होतात. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असताना स्वप्न होतं पुढं 11वी 12वीला असताना की डॉक्टर व्हायचे, पण नीटमध्ये मार्क कमी पडले आणि त्याच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सेवाभाई संस्था या संस्थेचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यातून ती UPSCकडे वळाली. 3 वेळा ताईला यशानं हुलकावणी दिली आणि तीच ताई 142व्या रँकवर उत्तीर्ण झाली. बाप कोण तर ऑटो चालवणारा, घराची परिस्थिती वाईट, घरावर पत्र, समोर लटकवलेलं चवाळं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना विनंती आहे, मोठमोठ्या शाळा आहे ना, बढियापैकी भौतिक सुविधा लेकरांना पाहिजे ते, यानं लेकरं घडत नाहीत. ज्या लेकराला कळतंय की आपल्या घरावर पत्रे आहेत, ज्या लेकराला कळतंय माझ्या बापाची बनेल फाटलेली आहे, ज्या लेकराला कळतंय माझ्या बापाच्या पायामध्ये जी चप्पल आहे त्या चप्पलेच्या अंगठ्याला खिळा ठोकलेला आहे, ज्या लेकराला कळतंय माझ्या शिक्षणासाठी बापाला कोणाकडून तरी पैसा मागावा लागतो, ज्या लेकराला कळतंय माबाप कुठतरी भंगावर काम करतो तेव्हा कित्येक वेळा त्याच्या हाताला लोखंड लागले, माबाप मिस्त्री काम करतो तेव्हा त्याचे कित्येक वेळा कपडे मळालेत, जेव्हा कळतंय की माबाप कुठतरी पंक्चरच्या दुकानावर आहे तेव्हा कित्येक वेळा टायरची स्टेपनी त्याला लागलेली असते, त्याचे हात काळे निळे झालेले असतात, हे ज्या लेकरांना कळतंय त्या लेकराला कोणाच्याही प्रेरणादायी भाषणाची, मोटिवेशनल स्पीकरची गरज भासत नाही. आणि तेच दाखवून दिले आदिबा नावाच्या ह्या महाराष्ट्रातल्या ताईनं. तमाम मुस्लिम बांधवांना विनंती आहे, घराच्या बाजूला किराणा दुकान, एखादी भली मोठी नाली आणि त्या नालीपाशी आपला युवक वर्ग चर्चा करतो, मोठ्या लोकांचा आदर्श, त्याच्यासमोर आदर्श कोण, त्याच्यानंतर तो बोलतो कशावर, केवळ कपडे घालणे है ना, आणि बाजूचा कुठतरी कामाला चालले त्याच्याकडे पाहून कामाला जाणे, थोडेफार पैसे मिळवणे, टापटीप राहणं, यानं आपलं कल्याण होणार नाही. म्हणून राजकारणावर बोलण्यापेक्षा, एखाद्या व्यक्तीवर बोलण्यापेक्षा आपल्या बापानं आपल्या लेकरांसमोर आदर्श घडवावेत आणि ते आदर्श आदिबासारखे असावेत, ते आदर्श बिरुदेवसारखे असावेत, ते आदर्श अक्षय मुंडेसारखे असावेत, ते आदर्श अन्सार शेखसारखे असावेत. म्हणून विनंती आहे, अरे तहसीलमध्ये गेलो, तहसीलदार कोणी चेक करा, आवर्जून सांगवलं मुस्लिम बांधवांना, त्या ठिकाणी वरिष्ठ लिपिक कोणी चेक करा, त्या ठिकाणी कनिष्ठ लिपिक कोणी चेक करा, त्या ठिकाणी इतर अधिकारी कोणी चेक करा, आणि आपला कोणी तर डॉक्युमेंट बनवणारा एजंट आहे, तर आपलाही तहसीलदार झाला पाहिजे, आपली गाडी मोहल्ल्यामध्ये आली पाहिजे, मोहल्ल्यामध्ये गाडी गेल्यावर तिला बढियापैकी लाल दिवा असला पाहिजे आणि लाल दिव्याची गाडी आपल्या मोहल्ल्यामध्ये आल्यावर आपल्या इथला भाईजान, आपल्या इथली अम्मीजान, आपल्या इथला भाई बहन हे कुठं कामाला जात असतील, कष्टाला जात असतील, तेव्हा त्यांनी पाहिले असतील की पॉवर ऑफ एज्युकेशन, शिक्षणाच्या भरोश्यावर आपल्यापर्यंत लाल दिव्याची गाडी आणता येते. कारण आता कष्ट कोणाचं वाया जात नाही हे त्याचं उदाहरण कोण असेल तर 142 रँकवर उत्तीर्ण होणारी ही आदिबा. म्हणून तमाम मुस्लिम बांधवांना विनंती आहे की आपल्या लेकरांना शिकवा, लेकरांचे आदर्श कोण आहेत तपासा. तो एखाद्या चौकात बसून है ना, भली मोठी नाली आहे, अतिशय बेकार घाण पाणी तिथं वाहते, त्या ठिकाणी मोबाईल घेऊन आगळ्या वेगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा त्यांना चर्चा केली पाहिजे. आपल्या बापाच्या घरावर जे पत्र आहेत त्या पत्राबद्दल त्यांना चर्चा केली पाहिजे. आपल्या बापाच्या कपड्याबद्दल त्यांना चर्चा केली पाहिजे. मोठ्या भावाचं शिक्षण रुकले त्यासाठी आपला बाप मिस्त्री कामाला जातो त्याच्याबद्दल त्यांना चर्चा केली पाहिजे. आपल्या बापाच्या पायातल्या चपलेच्या अंगठ्याबद्दल आणि त्यांना चर्चा केली पाहिजे. आपल्या स्वतःच्या करिअरसाठी त्या करिअरची चर्चा करून आपल्या घरापर्यंत मीडिया आला पाहिजे, आपली मुलाखत घेतली पाहिजे. आपला बाप कुठंतरी ऑटो चालवतो पण तो बाप आहे ना, ज्या मीडियासमोर येण्यासाठी लोकांना प्रसिद्धीसाठी मरमर करावं लागतंय तिथं आपल्या बापाची मुलाखत घातली पाहिजे आणि आपलं यश पाहून आपल्या बापाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले पाहिजे. ते उदाहरण या महाराष्ट्राला दाखवून दिले. त्या ताईचं नाव आहे आदिबा. ताई, तुझा या महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून तीच गोष्ट आपण शिकसाल. अलीकडे EWS तुमच्याकडे आहे, त्या EWSमध्ये कोण येतंय? ब्राह्मण येते, मारवाडी येते, सिंधी येते, ख्रिश्चन येतात है ना, मुस्लिम येतात. त्याच्यामध्ये शिकणारा वर्ग तुम्ही आहेत. 2695 पोरं मागायला भरतीत लागलेत, म्हणून आपल्या लेकरांना ते शिकवा. आयऱ्या गैऱ्या गोष्टीवर बोलण्यापेक्षा तो आपल्या बापाच्या कष्टावर बोलला पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे आणि या 3-4 महिन्यात तो वर्दीवर तरी गल्लीत आला पाहिजे, मोहल्ल्याचं चित्र बदललं पाहिजे आणि आपल्या पोराकडून देशाची सेवा घडवून घेतली पाहिजे. हे तुम्ही घडवसाल अशी एक अपेक्षा तमाम महाराष्ट्रीयन लोकांकडून करतो. धर्म, जात यापेक्षाही मानवता हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे, तो आपल्या लेकरांना शिकवा, देशाची सेवा त्यांच्याकडून घडवून ठेवा आणि प्रत्येक पालकांनी आपल्या लेकरांना सांगा, हा भारत माझा देश आहे, तो सदैव माझाच राहिला पाहिजे. आदिबा ताई, तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. तुझ्याकडून या देशाची एक चांगली सेवा घडो हीच अपेक्षा ईश्वरचरणी ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.